चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं SantoshKAcademy मध्ये. सर्वांना ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर असेल अशी अपेक्षा आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा, सहाय्यक उपकेंद्र जे आहे भरती, तर ही आपली जवळपास 2019मध्ये झाली होती, जवळपास 2000 पदांसाठी. आता यावर्षी म्हणजे आपण जर बघितलं तर मार्च एप्रिलमध्ये व्हॅकन्सी आपले यायचे चान्सेस जास्त आहे ना, म्हणल्यापेक्षा 99.99% म्हणले येण्याचे चान्सेस भरपूर आहे. ठीक आहे, कारण विद्युत सहाय्यकची सुद्धा 2019ला झाली होती, मागच्या वर्षी झाली. आता उपकेंद्र सहाय्यकची 2019 नंतर आता आपली बरेचसे चान्सेस आहे. तर जे विद्यार्थ्यांचा ITI झालेला आहे, ITI कशामध्ये झालेला असावा, तर ITI तुमचा इलेक्ट्रिशियन किंवा वायरमन, ओके, वीज तंत्री आणि तारतंत्री यामध्ये तुमचा ITI झाला असेल, गव्हर्नमेंट म्हणतो मी, ओके, गव्हर्नमेंट याच्यामध्ये, ओके, हे लक्षात घ्या. आता बरेचसे विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे सर आमचा प्रायव्हेटमध्ये झालेला आहे. तुमचा प्रायव्हेटमध्ये झालेला असेल तरी काही हरकत नाही आहे, ओके, प्रायव्हेटमध्ये जरी झाला असेल तुमचा तरी काही हरकत नाही, पण प्रायव्हेटमध्ये जरी झाला असेल तुमचा तर तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची की तुमचं जो हे झालेलं असेल ITI प्रायव्हेटमध्ये, तर त्याच्यामध्ये तुम्हाला जे सर्टिफिकेट भेटलेलं आहे ते NCVTचं असणं गरजेचं आहे. कोणतं? NCVTचं सर्टिफिकेट तुमच्याकडं, म्हणजे त्याच्यावरती NCVT लिहिलेलं असावं, हे लक्षात ठेवायचं आपल्याला. काय लिहिलेलं असावं? NCVT, okay, हे लक्षात ठेवायचं, कारण की अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे. 10वी नंतर 2 वर्षाचा तुमचं ITI तुमचा झालेला असावा, वीज तंत्री आहे ना, इलेक्ट्रिशियन किंवा वायरमन याच्यामध्ये, किंवा COE electrical सेक्टरमध्ये, ओके, COE, okay. त्यानंतर तुमच्याकडे बघा अप्रेंटिसशिप असणं गरजेचे आहे, राष्ट्रीय शिकाऊ उमेदवारी, ओके, हे महत्वाचं आहे अप्रेंटिसशिप, ओके. त्यानंतर तुम्हाला विद्युत क्षेत्रातील 2 वर्षाचा अनुभव असणं गरजेचं आहे. आता याच्यामध्ये जर तुम्ही विद्युत सहाय्यक पदावर असाल तर त्या विद्युत सहाय्यकमध्ये तुम्ही जर 2 वर्ष तुम्हाला झाले असेल समजा, किंवा 2 वर्षापेक्षा जास्त अनुभव असेल तर ते विद्यार्थी सुद्धा याच्यामध्ये फॉर्म भरू शकतात. पण बाकीच्या विद्यार्थ्यांना विद्युत क्षेत्रातील 2 वर्षाचा अनुभव कशामध्ये, इलेक्ट्रिशियन किंवा वायरमन याच्यामध्ये. तुम्ही असाल सर आमचं वेगवेगळ्या याच्यात झालेलं आहे, तसं काही जमणार नाही. तुमचं जे फील्ड आहे त्या फील्ड रिलेटेडच तुमचा अनुभव असणं गरजेचा आहे, हे लक्षात ठेवायचं आपल्याला. ठीक आहे, हे महत्त्वाचं मी अपडेट सांगतोय, कारण की मे जूनमध्ये तुमची एक्झाम असणार आहे, तर त्या दृष्टीने तुम्ही तयारी करून ठेवणं गरजेचे आहे. ओके, हे लक्षात ठेवायचं, कारण की आता शेवटच्या वर्षाला म्हणजे अप्रेंटिसशिप चालू असेल किंवा अप्रेंटिसशिप झाल्यानंतर तुमचा अनुभव चालू असेल, एक्सपिरियन्स गरजेचा आहे. या तिन्ही गोष्टी तुम्हाला कंपल्सरी आहे. तुम्ही म्हणसाल सर माझा ITI झालेला आहे, अप्रेंटिसशिप जरी झाली तर नाही जमणार. तुम्हाला ITI होऊन अप्रेंटिसशिप होऊन तुम्हाला 2 वर्षाचा अनुभव गरजेचा आहे, हे लक्षात ठेवायचं तुम्हाला. ठीक आहे, यस. जागा किती असू शकतील, तर जागा जवळपास जवळपास तुम्ही जर बघितलं तर 1800 ते 2000 पर्यंत वॅकन्सी तुम्हाला बघायला भेटेल मित्रांनो.
1800 ते 2000 पर्यंत वॅकन्सी तुम्हाला बघायला भेटेल. ठीक आहे, येस, अतिशय महत्वाची पोस्ट असणार कारण की 6 वर्षांतर ही पोस्ट असणार आहे. ओके, हे समजलं तुम्हाला. त्यानंतर बघा एज लिमिट काय असेल सर, एकदम मोजकं सांगतो मी तुम्हाला. एज लिमिट काय असेल तर ओपन कॅटेगरी विद्यार्थी 18 ते 27. ओके, 18 ते 27. ओके, हे तुमचं कॅटेगरी म्हणजे ओपन कॅटेगरीमध्ये विद्यार्थी असेल त्यांना 18 ते 27. आणि जे विद्यार्थी इतर कॅटेगरीमध्ये आहेत त्यांना 5 वर्ष शिथिलता असेल, म्हणजे 33 वर्षापर्यंत तुम्ही जर तुमचं वय असेल 33च्या आत, ओके, इतर कॅटेगरी ते फॉर्म भरू शकतात. आणि अपंग उमेदवार किंवा सैनिकांसाठी 45 वर्षापर्यंत हे असणार आहे. ओके, वयोमर्यादा असणार आहे. आता पगारचं बद्दल बोलायचं झालं तर हे महत्वाचं आहे, त्याच्यासाठीच आपण काम करतो, पगारसाठीच महत्वाचं काम करतो आपण. पण कॉन्ट्रॅक्ट पहिले 3 वर्ष कॉन्ट्रॅक्टवर असतं तुमचं माहिती, नंतर मग ते परमनंट होतं. तर पहिले 3 वर्ष कॉन्ट्रॅक्ट बेसवर असेल तर आता 2019मध्ये पहिल्या वर्षी 9,000, दुसऱ्या वर्षी 10-11 हजार असं पेमेंट भेटत होतं. ओके, तुम्ही बघितलं असेल तर. आता या सध्या 6 वर्षानंतर जर आपण विचार केला, पहिले 3 वर्षामध्ये तुम्हाला 20,000, 22, 24,000 असं पेमेंट मिळेल पहिले 3 वर्ष. ओके, प्रत्येक वर्ष वेगळं वेगळं असेल. आणि नंतर तुम्ही परमनंट झाल्यानंतर तुमचं नेट सॅलरी असेल, म्हणजे सगळं कट डिडक्शन होऊन तुम्हाला 50,000 पर्यंत सॅलरी पडेल. आता सध्या जे उपकेंद्र सहाय्यक म्हणून आहे त्यांना नेट सॅलरी जरी आपण त्यांची बघितली तर किती आहे, 50,000च्या जवळपास आहे. ओके, हे लक्षात ठेवायचं आपल्याला. ठीक आहे, येस. ॲड केव्हापर्यंत येईल सर? ॲड ही आपली एप्रिल ते मे पर्यंत येणारचे चान्सेस जास्त आहे. ओके, एप्रिल मे पर्यंत. आणि विद्युत सहाय्यकचे सुद्धा तुम्हाला बघायला भेटेल ॲड. ओके, हे लक्षात ठेवा. तर हे महत्वाचा मुद्दा आहे. ओके, हे तुम्हाला समजलं असेल. ठीक आहे, त्यानंतर बघा सर सिलेबस काय असणार आहे, तर सिलेबस हा खूप महत्वाचा. आता आपण याची बॅच लॉन्च करतोय. ओके, स्पेशल कशासाठी, मॅथ्स आणि रिझनिंगसाठी. ओके, जे विद्यार्थी विद्युत सहाय्यक असेल किंवा महापारेषणमध्ये असेल किंवा आपण जर बघितलं असेल MSEB मध्ये कोणत्या याच्यात असू द्या, म्हणजे कोणती त्यामध्ये एक्झाम असू द्या आपली, त्यासाठी तुम्हाला मॅथ्स रिझनिंग हे कॉमनच असतं तुम्हाला माहिती आहे. आणि टेक्निकलचा जो विषय आहे, म्हणजे टेक्निकल जे एक्झाम आहेत किंवा टेक्निकल डिपार्टमेंट, टेक्निकल जे पदं आहेत त्याची एक्झाम ही TCS किंवा IBPS घेणार, हे तुम्हाला माहितच आहे. ओके, आता आपण मागच्या वेळेस महाजनको असेल, ओके, महाजनकोचं घेतलं होतं, महापारेषण असेल, ओके, Mahavitaran असेल, तर यासाठी होणारं जे एक्झाम आहेत त्यासाठी आपण एक फाउंडेशन बॅच चालू करतोय की बेसिक बसून असणार आहे ती, म्हणजे अगदी बेसिक झिरो पासून आपण स्टार्ट करणार आहे पुढच्या आठवड्यामध्ये. जे विद्यार्थी नवीन असेल किंवा ज्यांना म्हणजे ज्यांचा अभ्यास आतापासून करता येते तर त्यांच्यासाठी अतिशय उपयुक्त असेल, कारण की आतापासून जर तुम्ही स्टडी केला तर 3-4 महिन्यामध्ये तुमचं स्टडी कंप्लीट होणं गरजेचं आहे, कारण कॉम्पिटिशन एकदम भयानक असणार आहे. ठीक आहे, तर मॅथ्सचे जवळपास आपण बघितलं तर तुमचं टेक्निकलचे 50 प्रश्न असतात 70 गुणांसाठी. आता याच्यामध्ये चेंजेस होऊ शकतो, हे 2019चा पॅटर्न आहे. आता लेटेस्ट पॅटर्नमध्ये तुम्हाला फरक बघायला भेटेल की मराठी व्याकरण ऍड झालेलं आहे याच्यामध्ये, 3 तर आहेच पण मराठी व्याकरण एक ऍड झालेलं आहे. ओके, लेटेस्ट याच्यामध्ये आपण जर बघितलं तर. ठीक आहे, येस.
येस येस, जागा तर नक्कीच वाढेल. येस, हो. बघा, खाजगीकरण होत आहे, जागा वाढेल का? हो. बघा, आता 50 प्रश्न टेक्निकलचे 70 मार्कासाठी आहे, 20 प्रश्न मॅथचे 20 गुणांसाठी, म्हणजे एका प्रश्नाला 1 गुण असणार आहे, आणि 20 प्रश्न रिझनिंगचे असणारे 10 मार्कसाठी, म्हणजे अर्धा मार्कासाठी एक क्वेश्चन, म्हणजे जवळपास तुम्ही जर बघितलं तर 40 क्वेश्चन हे मॅथ्स रिझनिंगचे असणार आहे. ओके, हे लक्षात ठेवायचं तुम्हाला. ठीक आहे, तर हे महत्त्वाचं असणार आहे. हा सिलेबस तुमचा असणार आहे. ओके, हा सिलेबस खूप महत्त्वाचा आहे. ओके, येस. आता जे विद्यार्थी नवीन असेल त्यांना एक सांगू इच्छितो की तुमच्याकडं सर्टिफिकेट सगळ्या गोष्टी असणं गरजेचं आहे. ओके, येस. आणि डॉक्युमेंट कोणते कोणते असावे सर? तर डॉक्युमेंट पण बघून घ्या. डॉक्युमेंट तुमच्याकडे नसेल तर तुमच्याकडे डॉक्युमेंट काढून ठेवा, कारण की तुमच्याकडे डॉक्युमेंट एक जरी नसेल तर तुमचा कार्यक्रम बिघडू शकतो. ओके, SSC झालेलं तुमचं काय असेल, मार्कशीट तुमच्याकडे असणं गरजेचे आहे. त्यानंतर ITI झालेलं, तुमचं जे ITI झालेलं आहे है ना, इलेक्ट्रिशियन आणि वायरमन, त्याचा ITI झालेलं त्याचं प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. ओके, सेंटर ऑफ एक्सलन्स है ना, किंवा आणि जे असणारे तुमचं ITI झालं तर हे NTCचं असणं गरजेचं आहे. NTC, okay, NTC हे लक्षात ठेवा. NTC तिथं लिहिलेलं असतं तुमच्या याच्यावरती, कशावरती, तुमचं जो तुम्हाला सर्टिफिकेट भेटलेलं असतं त्यावरती NTC लिहिलेलं असतं है ना. तुम्ही जर बघितलं असेल तर NTC तुम्हाला तिथं दाखवलेलं असतं. NTC म्हणजे तुम्हाला माहीत असेल, तुम्ही बघितलं असेल तर त्यावरती National Council of Vocational Training NCVT आपण ज्याला म्हणतो. ठीक आहे, तर हे तुमच्या लक्षात असणं गरजेचं आहे. ओके, तुम्ही काही काही विद्यार्थी म्हणता सर मी प्रायव्हेटमधून ITI केला असेल, प्रायव्हेटमधून करा किंवा काही करा, त्याच्यावरती तुमचं ITI तुमचं जे सर्टिफिकेट असेल त्याच्यावरती तुम्हाला दिलेलं असेल. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. अप्रेंटिसशिप कंपल्सरी बेटा, हो, कोणी देतं, हो बेटा कंपल्सरी, त्याशिवाय तर पर्याय नाही. ओके, राष्ट्रीय शिकाऊ उमेदवारी म्हणजे अप्रेंटिसशिप आपण ज्याला म्हणतो. ओके, त्यानंतर बघा अनुभव प्रमाणपत्र तुम्हाला कोणत्याही क्षेत्रामध्ये, फक्त त्या फील्ड रिलेटेड म्हणतो मी, कोणत्याही क्षेत्रामध्ये विद्युत क्षेत्रामध्ये प्रमाणपत्र तुमचं असणं गरजेचं आहे, है ना. जात वैधता, जे विद्यार्थी कॅटेगरीमधून फॉर्म भरताय, ओके, त्याचं प्रमाणपत्र, डोमिसाईल सर्टिफिकेट, अधिवास आपण ज्याला म्हणतो प्रमाणपत्र, हे एकदा काढलं की डबल काढायचं काम नाही राहत, हे लक्षात ठेवायचं आपल्याला. Okay, non criminal, non criminal, okay. त्यानंतर येस, ठीक आहे, तर हे मेन मेन डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. येस, ठीक आहे. तर विद्युत सहाय्यक भरती येणार का? विद्युत सहाय्यक भरती पण येणार बेटा, पण थोडंसं तुम्ही काय म्हणतो मी की हे चान्सेस आहे जास्त है ना. आता विद्युत सहाय्यक ही पोस्ट क्लास 4ची, ही क्लास 3ची पोस्ट आहे आपण जर बघितलं तर. ओके, येस, विद्युत सहाय्यक नंतर तुम्ही सहाय्यक उपकेंद्र होऊ शकता, म्हणजे है ना. तुमचं जर हे तीन गोष्टी जर असेल तुमच्याकडं, कोणत्या या तीन गोष्टी जर तुमच्याकडं क्लिअर असेल, ITI झालेला, जर अप्रेंटिसशिप पण झालेली आणि 2 वर्षाचा अनुभव पण आहे, तर तुम्हाला काही अडचण नाही आहे. ओके, वीज तंत्री आणि तारतंत्रीमध्ये, इलेक्ट्रिशियन आणि वायरमनमध्ये, हे लक्षात ठेवायचं तुम्हाला. ठीक आहे, ओके, हे लक्षात ठेवायचं आहे. चालेल. आणि आपण एक फाउंडेशन बॅच स्टार्ट करतो मॅथ्स रिझनिंगची. ओके, यूट्यूबला चालू करतो आपण प्रॅक्टिस सेशन. दुपारी किती वाजता ठेवायचं ते पण सांगा तुम्हाला, वेळ जो असेल सुटेबल, दुपारी किंवा इव्हिनिंगला ठेवायचा, त्यावेळेस आपण ते चालू करू. ठीक आहे, येस. तर थोडंसं आतापासून तयारी करा, जेणेकरून तुम्हाला वेळेवर जास्त म्हणजे हे होणार नाही आपल्याला. ठीक आहे, चालेल. चलो, तर भेटूया नेक्स्ट सेशनला. सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील, अपडेट भेटत राहील. Okay, yes, thank you. आता अप्रेंटिसशिप बघा, तुम्हाला महाजनकोमध्ये, महावितरणमध्ये तुम्ही कुठं कशातून केली ती महत्त्वाची आहे ना. महाजनको, Mahavitaran, महापारेषण. ओके, YD.